नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं SC publication या चॅनलवर. तर पहा, पहिला प्रश्न होता, भारतामध्ये पहिल्यांदा कागदविरहित बजेट कधी मांडले गेले? तर 2021 ते 22मध्ये मांडण्यात आलेले आहे डिजिटल बजेट. चला नेक्स्ट क्वेश्चन, महाराष्ट्र राज्याचे मुख्य निवडणूक आयुक्त कोण आहेत? तर UPS Madan हे आहेत महाराष्ट्र राज्याचे सध्याचे मुख्य निवडणूक आयुक्त. PM Vishwakarma योजना कशा संबंधित आहे? तर मित्रांनो, ही योजना कामगारांना आर्थिक सहाय्य देण्यासंबंधीची ही योजना आहे आणि या योजनेला 17 सप्टेंबर 2023 पासून ही योजना सुरू झालेली आहे. तर परीक्षेमध्ये कसाही प्रश्न आला तर तुम्हाला आलं पाहिजे मित्रांनो, कधी डेटसुद्धा विचारलं जातं. तर PM Vishwakarma योजना ही कधीपासून सुरू झालेली आहे? तर 17 सप्टेंबर 2023 पासून. आणि ही कशा संबंधित आहे? तर कामगारांना आर्थिक सहाय्य देण्यासाठी ही योजना सुरू करण्यात आली आहे. चला नेक्स्ट क्वेश्चन, INS Imphal कधी लॉन्च करण्यात आले? तर 2019ला लॉन्च करण्यात आलेले आहे INS Imphal. प्रधानमंत्री जनधन योजना कधी सुरू झाली? तर 28 ऑगस्ट 2014ला सुरू झालेली आहे प्रधानमंत्री जनधन योजना. आणि ही कशा संबंधित आहे? तर ही आर्थिक सुविधा पुरवते ही योजना. चला पुढचा प्रश्न, असहकार चळवळ कधी सुरू झाली? तर 1 ऑगस्ट 1920ला सुरू झालेली आहे असहकार चळवळ आणि ही चळवळ गांधीजींच्या नेतृत्वाखाली सुरू झाली होती. व्हॉइस ऑफ इंडिया हे वर्तमानपत्र कोणाचे आहे? तर दादाभाई नौरोजी यांचे हे वर्तमानपत्र आहे. आणि हे वर्तमानपत्र कधी सुरू झाले? तर 1883ला सुरू झाले होते. नेक्स्ट क्वेश्चन, एक जिल्हा एक उत्पादक योजना कशा संबंधित आहे? तर मित्रांनो, ही योजना आहे देशातील प्रत्येक जिल्ह्यातून किमान एक उत्पादन निवडून ब्रँड करणे आणि त्याचा प्रचार करणे हे या योजनेचा मुख्य उद्दिष्ट आहे. आणि ही योजना 2023ला सुरू झाली होती. ऊर्जेचे एकक कोणते आहे? तर जूल आहे. नेक्स्ट क्वेश्चन, भारताचे महान्यायवादी कोण आहेत? तर R Venkataramani हे आहेत आपल्या भारताचे महान्यायवादी. नागरिकत्व कोणत्या भागामध्ये आहे? तर भाग 2मध्ये दिलेला आहे नागरिकत्व. आणि मित्रांनो, तुम्हाला असाही प्रश्न येऊ शकतो परीक्षेमध्ये की नागरिकत्वासंबंधी कलम कोणते? तर कलम 5 ते 11मध्ये नागरिकत्व दिलेलं आहे मित्रांनो, तर लक्षात ठेवा. नेक्स्ट क्वेश्चन, पेशींचा शोध कोणी लावला? तर रॉबर्ट हुक यांनी लावलेला आहे पेशींचा शोध.
राष्ट्रीय युवा पुरस्कार 2024 कोणाला मिळाला? तर रोहित कुमार यांना मिळालेला आहे राष्ट्रीय युवा पुरस्कार 2024. नेक्स्ट क्वेश्चन, असहकार आंदोलनाचा ठराव कोणत्या अधिवेशनामध्ये मांडला गेला? तर नागपूर अधिवेशनामध्ये मांडलेला आहे. सहाय्यक युती धोरण कोणत्या गव्हर्नर जनरलच्या काळात अंमलात आले? तर लॉर्ड वेलस्ली यांच्या काळात आले. नेक्स्ट क्वेश्चन, मिझोरामची राजधानी कोणती आहे? तर एझवाल आहे मिझोरामची राजधानी. केंद्रीय कापूस संशोधन संस्था कोणत्या शहरात आहे? तर नागपूर या शहरामध्ये आहे केंद्रीय कापूस संशोधन संस्था. पुढचा प्रश्न आहे, मॉन्टेग्यू चेम्सफोर्ड कायदा कोणत्या वर्षीचा आहे? तर हा कायदा आहे 1919चा. प्रगतीचा विरुद्धार्थी शब्द काय होईल? तर अधोगती होईल. आणि नेक्स्ट क्वेश्चन आहे, चंचल या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द काय होतो? तर स्थिर होतो. मणिभवन गांधी संग्रहालय कोठे आहे? तर मुंबईला आहे मणिभवन गांधी संग्रहालय. नेक्स्ट क्वेश्चन, श्रावणबाळ योजनेची रक्कम किती आहे असा प्रश्न होता. तर पहा मित्रांनो, दरमहा दर महिन्याला 1500 रुपये त्यांना दिले जातात या योजनेअंतर्गत आणि ही योजना निराधार ज्येष्ठ नागरिकांसाठी आहे. खेलो इंडिया युथ गेम्स 2024मध्ये सर्वाधिक पदक कोणत्या राज्याला मिळाली आहेत? तर आपल्या महाराष्ट्र राज्याला मिळालेली आहेत. तर 158 पदक मिळालेले आहेत आपल्या महाराष्ट्र राज्याला. नेक्स्ट क्वेश्चन, 2024मध्ये एकूण किती पद्म पुरस्कार देण्यात आले? तर मित्रांनो, 132 पद्म पुरस्कार आहेत, त्यामध्ये 5 पद्मविभूषण आहेत, 17 आहेत पद्मभूषण आणि 110 आहेत पद्मश्री. तर लक्षात ठेवा. प्रवासी भारतीय दिन कधी साजरा केला जातो? तर 9 जानेवारीला आपण प्रवासी भारतीय दिन साजरा करतो. चला पुढचा प्रश्न पहा, दख्खन पठाराच्या उत्तरेकडे असलेली पर्वतरांग कोणती आहे? तर सातपुडा पर्वतरांग आहे. सर्वोच्च न्यायालयाची स्थापना कधी झाली असा प्रश्न होता. तर 28 जानेवारी 1950ला झालेली आहे सर्वोच्च न्यायालयाची स्थापना. नेक्स्ट क्वेश्चन, गांधी आयर्विन करार कधी झालेला आहे? तर मित्रांनो, हा करार 5 मार्च 1931ला झाला. 16व्या वित्त आयोगाचे अध्यक्ष कोण आहेत? तर अरविंद पागरिया हे आहेत 16व्या वित्त आयोगाचे अध्यक्ष. तर मित्रांनो, आताच आपण 2 दिवसापूर्वी 6 महिन्याच्या चालू घडामोडी टाकलेल्या आहेत आपल्या चॅनलवरती, त्यातीलच बरेचसे प्रश्न परीक्षेला विचारले जात आहेत. अजून तुम्ही तो व्हिडिओ पाहिला नसेल तर पाहून घ्या परीक्षेला जाण्यापूर्वी, तुम्हाला त्याचा नक्कीच फायदा होईल. चला पुढचा प्रश्न आहे आपला, सिबिल स्कोअर किती आहे असा प्रश्न होता. तर सिबिल स्कोअर हा 300 ते 900 इतका असतो.
97वे साहित्य संमेलन नुकतेच कुठे पार पडले? तर अमळनेर या ठिकाणी पार पडलेले आहे 97वे साहित्य संमेलन. पुढचा प्रश्न, 2024मध्ये किती व्यक्तींना पद्मश्री पुरस्कार देण्यात आले? तर एकूण 132 व्यक्तींना पद्मश्री पुरस्कार देण्यात आलेले आहेत 2024मध्ये. जिल्हा विधी सेवा प्राधिकरणाचे अध्यक्ष कोण आहेत? तर मित्रांनो, जिल्ह्याचे जिल्हा न्यायाधीश हेच असतात जिल्हा विधी सेवा प्राधिकरणाचे अध्यक्ष. पुढचा प्रश्न, 2023मध्ये स्मार्ट सिटी म्हणून कोणत्या शहराला घोषित केले आहे? तर इंदोर या शहराला घोषित केले स्मार्ट सिटी म्हणून. स्वातंत्र्यानंतर मुंबई उच्च न्यायालयाचे पहिले पूर्णवेळ मुख्य न्यायाधीश कोण होते? तर MC Chagla हे होते. नेक्स्ट क्वेश्चन, चितगाव कटाचे नेतृत्व कोणी केले? तर सूर्यसेन यांनी केले होते. रयत शिक्षण संस्था कोणी स्थापन केली? तर कर्मवीर भाऊराव पाटील यांनी स्थापन केलेली आहे रयत शिक्षण संस्था. आणि कधी स्थापन केली असाही प्रश्न येऊ शकतो, तर 4 ऑक्टोबर 1919ला केलेली आहे, लक्षात ठेवा. चला नेक्स्ट क्वेश्चन, वयोश्री योजनेचा लाभ घेण्यासाठी किमान वय किती असावे लागते? तर 65 वर्ष असावे लागते मित्रांनो. वयोश्री योजनेचा लाभ घेण्यासाठी किमान वय हे 65 वर्ष असावे लागते. महाराष्ट्र राज्य पर्यटन विकास महामंडळाचे मुख्यालय कोठे आहे? तर मुंबईला आहे मित्रांनो. नेक्स्ट क्वेश्चन, महाराष्ट्राचे मुख्य निवडणूक आयुक्त कोण आहेत? तर पहा, महाराष्ट्राचे मुख्य निवडणूक आयुक्त कोण आहेत? तर UPS Madan आहेत. धोम धरण कोणत्या जिल्ह्यात आहे? तर सातारा जिल्ह्यामध्ये आहे धोम धरण. नेक्स्ट क्वेश्चन, राष्ट्रपतींना पदावरून दूर करण्यासाठी कोणते कलम आहे? तर कलम 61 आहे. महाभियोग या प्रक्रियेनुसार राष्ट्रपतींना त्यांच्या पदावरून दूर करता येते, तर कलम 61 नुसार. 2023चा महाराष्ट्र भूषण पुरस्कार कोणाला मिळाला? तर अशोक सराफ यांना मिळालेला आहे 2023चा महाराष्ट्र भूषण पुरस्कार. पुढचा प्रश्न आहे, राज्यपाल यांचे निवासस्थान कोठे आहे? तर मुंबईला आहे. आणि आपल्या महाराष्ट्राचे राज्यपाल कोण आहेत सध्या? तर रमेश बैस आहेत, लक्षात ठेवा. विश्व मराठी साहित्य संमेलन कोठे पार पडले? तर मुंबईला पार पडले आहे विश्व मराठी साहित्य संमेलन. पुढचा प्रश्न, मनुष्यध्वनीची निर्मिती कशामुळे होते? तर मनुष्यध्वनीची निर्मिती ही कंपनामुळे होते.
तर मित्रांनो, हे प्रश्न आहेत आजच्या परीक्षेमध्ये विचारलेले. तर तुम्हाला हा आजचा व्हिडिओ कसा वाटला? व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. आपल्या चॅनेलवरती बरेचसे व्हिडिओ टाकलेले आहेत मित्रांनो, जे की परीक्षेच्या दृष्टीने खूप महत्त्वाचे आहेत. तर चॅनेलला नक्की भेट द्या आणि चॅनलला अजून सबस्क्राईब करून घेतला नसाल तर सबस्क्राईब करून घ्या. चला तर मग भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. Thank you.